नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद भरती बरेच विद्यार्थी मित्रांचे मॅसेज येत होते की कनिष्ठ अभियंता आणि स्थापत्य अभियंत्याचे नियुक्ती आदेश केव्हा दिले जातील. बघा, त्याबाबत एक अपडेट आलेला आहे, ते अपडेट आपण बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद भरती कनिष्ठ अभियंता आणि स्थापत्य अभियंता यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालेले आहेत. लवकरच यांना नियुक्ती आदेश पण देण्यात येतील. आणि जे विद्यार्थी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला अबसेंट होते त्या विद्यार्थ्यांच्या जागी लवकरच प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना बोलवण्यात येईल. बघा, त्यांनी संपूर्ण माहिती यामध्ये सांगितलेली आहे. zilha parishad पदभरतीतील कनिष्ठ अभियंता, स्थापत्य अभियंता यामधील पात्र 200हून अधिक उमेदवारांची कागदपत्रे तपासणी आटोपली आहे. मात्र लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे नियुक्ती ऑर्डर लांबणीवर पडली आहे. दोन टप्प्यात झालेल्या लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीमुळे काही निर्णय जिल्हाधिकाऱ्यांना घेता येतात. त्या अनुषंगाने जिल्हा परिषदेने कनिष्ठ अभियंता, स्थापत्य अभियंता यांच्या नियुक्तीबाबत निर्णय घेण्याची परवानगी एका पत्राद्वारे मागितलेली आहे. लवकरच ही परवानगी येण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. कनिष्ठ अभियंताचे 146 तर स्थापत्य अभियांत्रिकीमधील 63 विद्यार्थी पात्र ठरलेले आहेत. टोटल 209 उमेदवारांची कागदपत्रे पडताळणी झालेली आहे आणि 31 पेक्षा जास्त विद्यार्थी हे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला अबसेंट होते. त्या विद्यार्थ्यांकडून लेखी घेण्यात आलेले आहे, जेणेकरून प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना लवकरात लवकर संधी देण्यात येईल. बघा, त्यांनी इथे दिलेलं आहे, कागदपत्रे तपासणी न आलेल्यांकडून घेतले लेखी. कनिष्ठ अभियंता आणि स्थापत्य अभियंता या दोन्ही संवर्गात पात्र ठरलेल्या उमेदवारांची यादी प्रसिद्ध केली होती. यासोबतच प्रतीक्षा यादीसुद्धा प्रसिद्ध करण्यात आलेली होती. अशा परिस्थितीत पात्र 31 उमेदवारांनी कागदपत्रे तपासणीस दांडी मारली, त्यामुळे त्या उमेदवारांकडून लेखी स्वरूपात घेण्यात येत आहे. त्यानंतर प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना प्राधान्य देण्यात येणार आहे.
कनिष्ठ अभियंता आणि स्थापत्य अभियांत्रिकी या विद्यार्थ्यांना लवकरच आता niyukti adesh देण्यात येतील. जे 31 विद्यार्थी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला गेलेले नाहीत त्या विद्यार्थ्यांच्या जागी प्रतीक्षा यादीतील 31 विद्यार्थ्यांना बोलवण्यात येईल. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर जिल्हा परिषदच्या नवीन अपडेटसाठी Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. धन्यवाद.